आज आम्ही चाललो होतो pawankhind ला. दोन गाड्या होत्या आमच्याकडे, टोटल 10 जण होतो आम्ही. आज पाऊस थोडा कमी असल्यामुळे आम्ही pawankhind ला जायचं ठरवलं होतं. तर अचानक प्लॅन केला आणि आम्ही सरळ निघालो. तर इथे बघा एंट्री आपली जिथे करतो तिथे असा मोठा मध्ये स्पेस आहे थोडंसं. इकडे आता हॉटेल वगैरे सुद्धा छोटे छोटे स्नॅक सेंटर झालेले आहेत. पुढे जाऊन बघितलं तर हा इथे नवीन बुरुज बांधलेला आहे, आता बांधकाम झालेलं आहे, नवीन इथे बुरुज केला आहे. तिथे आपण सुरुवातीला गेलो नाही, आपण खाली आधी pawankhind बघायलासाठी निघालो होतो. तर इथून बघा खाली आम्ही चाललो आहे. हा बुरुजाच्या साईडूनच इकडून बांधकाम केलेलं आहे बघा, खाली जायला पायऱ्या केलेल्या आहेत. तर हळूहळू आम्ही सुरुवात केलं. कौटिल्य झोपला होता, त्याला आम्ही सुरुवातीला उठवलं, नंतर नंतर लक्षात आलं की त्याला उठवूया आपण. हा बुरुज बघा, नंतर बघा तो झोपला होता, एवढं खाली त्याला नेऊन आणणं शक्यसुद्धा नव्हतं आणि त्याला काहीतरी पाहिल्यासारखं वाटावं म्हणून आम्ही त्याला नंतर उठवलंसुद्धा. तर आजूबाजूचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, पावसाचं वातावरण आणि थोडंसं ऊन होतं, पण वातावरण छान होतं अगदी. तर हळूहळू पायथ्याने उतरायला सुरू केले आपण.
Okay okay okay.
Kautilya बघा इथे
कौटिल्य उठलेला आहे आणि चालतोय.
थोडी झोप त्याच्या डोळ्यावरची अजून उडवली नव्हती, थोडा झोपेतच दिसतोय बघा, पण तो सगळीकडे एन्जॉय करतो. थोड्या वेळाने तो चार्ज होईल लगेचच.
सरळ बाय जम्प.
अय जम्प.
परत हा. ऐ शाबाश, परत. ऐ शाबाश, ऐ शाबाश, ऐ शाबाश. त्याला काय ढवी मिळालेला होता का?
येतोयस?
येतोच आहे.
कुठे चाललो बिल्लू? कुठे चाललो आपण?
फिरायला.
pawankhind बघायला.
जम्प जम्प, इकडे जम्प तिथे.
खाली चालत आल्यानंतर बघा इथे सुद्धा 2-3 स्टॉल दिसते तुम्हाला, जिथे सरबत मिळतं. काही जण करवंद, जांभळं वगैरे सुद्धा सीझनचे विकतात इथे. पुढे गेल्यानंतर आपल्याला pawankhind लागते. तर आता संपूर्ण बघा इथून खाली गेल्यानंतर आता थोडासा पाऊस पडून गेल्यामुळे त्या ओढ्याला म्हणा किंवा झरे आहेत त्याला पाणी आहे, थोडं थोडं वाहताना दिसते बघा. जास्त मोठा प्रवाह नव्हता, पण छोटा होता. छान आता आजूबाजूला थोडंसं बांधकाम चालूसुद्धा आहे, कठडे वगैरे बांधतायत, इकडे सुद्धा चालू आहे बघा.
गोष्ट नाही,
इतिहास. <laughs> गोष्ट नको, इतिहास.
गोष्टीचा इतिहास.
कौटिल्य इथे पाया पडून आणि आम्ही सर्वांनी सुद्धा पाया पडून आम्ही पुढे pawankhind बघायला लागलो. तर आता काय केले, पावसाळा असल्यामुळे थोडंसं इथे बंधन घातलेलं आहे, खाली बांधलेलं दिसते बघा तुम्हाला, खाली उतरू देत नाही आहेत.
पळतोय. हे आता बांधकाम अजून सुरू आहे ना? हे आत्ता सुरू केलंय.
हा सुरू सुरू.
हे आत्ता सुरू केलंय. हा, ओके. म्हणतोय मागच्या आठवड्यामध्ये खूप प्रवाह होता याला. ओ होय,
कौटिल्यला धबधबे बघायला खूप आवडतात. आम्ही मुंबईवरून येताना पाऊस होता, त्यावेळेला त्याला खूप धबधबे दिसले, म्हणजे घाटातून येताना इथे सुद्धा तो दाखवत होता, त्याच्यासाठी हा धबधबाच होता.
आता बंद केलंय तिकडे.
इकडून खाली उतरता येतं आपल्याला पुढच्या बाजूने, खालून जाऊन आपण खिंड बघू
माझ्या गाडीतून
खाली जायची वाट बंद आहे ना आता.
शकतो. पण आता पाऊस असल्यामुळे तिथे बांधलेलं आहे, खाली जाण्याला निर्बंध आहे, इकडून जाता येतं आपल्याला.
गावाला. पॅन्ट वरती करा.
तू ये, तुला जायचं जा खाली जा. हे काय प्रवाह मोठा नाही ग, छोटा एकदम.
नाही, प्रवास तरी नाही, पुन्हा चप्पल खराब.
ते धबधबा नाही, हा झरा.
खराब होणार आहे चप्पल त्याला काय आता.
धबधबा असा खाली पडतो तो धबधबा. थंड आहे ना पाणी, मस्त मस्त.
बघू पिल्लू.
त्याचे कपडे आणले दुसरे, आता भिजवलाच असता आम्ही.
नाही पिल्लू, आता भिजवलं असतं,
मला माहिती नाही ना एक्झॅक्टली, मला वाटलं असं तर नुसतं.
नुसतं फिरून यायचंय. हा
खाली बघा, बघून पाहिजे हा, दगड आहेत पिल्लू.
इकडे प्रवीणदादा उलट्या दिशेनं आला होता चढून, त्या बाजून सुद्धा येता येतं आपल्याकडे. आणि कौटिल्यला पाण्यामध्ये त्या भिजायचं होतं. शेवटी त्याचे कपडे आणले नसले तरी आम्ही त्याचे काढून थोडंसं त्याला पाण्यामध्ये भिजवलं, त्याला मजा येत होती त्या पाण्यामध्ये.
नाही ग, मस्करी. चला.
ह्या वाहत्या झऱ्यामध्ये पाय टाकून बसायला खूप छान वाटत होतं. मी बराच वेळ त्या दगडावर बसून होते, पाय ठेवून, छान वाटत होतं.
हम्म.
पाणी खूप थंड असल्यामुळे कौटिल्यला आम्ही जास्त वेळ त्या पाण्यामध्ये ठेवलं नाही, लगेचच घेऊन त्याला.
कौटिल्य इकडून कुठून चालला?
इथे तो पुढे गेल्यामुळे मला चिडवत होता, आम्ही पुढे आलो.
चला.
इकडे अजून काही पर्यटक आले होते आता आणि ते सुद्धा पाण्याचा आनंद त्या झऱ्याचा घेत होते.
मला.
इकडे बघू शकता तुम्ही, खूप जण आहेत तिथे. इथे वहिनी कौटिल्यचे कपडे पिळत होती, कारण आम्ही अचानकच निघून आलेलो, कपडे दुसरे नव्हते, त्याला हे घालणार नव्हतो तरीसुद्धा. दुसऱ्या बाजूला प्रवीणदादा गोष्ट सांगत होता, गोष्ट म्हणण्यापेक्षा इतिहास सांगत होता, त्याला जेवढी माहिती आहे तेवढं तो सांगत होता. इथे अमय, ओमकार, पार्थ, वैदेही ते सगळं ऐकत होते आणि तो बरीचशी माहिती सांगत होता की काय काय घडू शकलं असतं किंवा कोणत्या प्रकारे वरतून जर शत्रू आले असते तर काय झालं असतं, या प्रकारे. कौटिल्य बघा पळत सुटला होता, त्याच्या मागून आम्हाला पळायला लागत होतं.
त्याच्यानंतर केदारदादासुद्धा नंतर ह्या लोकांना जॉईन झाला होता गोष्ट ऐकण्यासाठी. तर नंतर आम्ही इथे बघा पार्थ कुणालचा फोटो काढतोय. वरतून त्याला फोटो काढायला सांगितलं तर तो कुणाल सांगत होता या अँगलनी काढ, त्या अँगलनी काढ वगैरे. ते झाल्यानंतर आम्ही परतीच्या वाटेला निघालो.
कवटीला हे बघ मंकी पिल्लू, ते बघ, ते बघ, हा बघ, खाऊ आणलायस तू घालायला. हळूहळू
नको, मंकी आहे तो. मग जो कोण बेबी असा पळतो ना, मस्ती करतो, त्याला घेऊन जातो. नाही सोडू शकत.
सोड. नो, या लवकर लवकर लवकर, हळू.
कशाला उगाच, कशाला असं वरती येताना उडी नाही मार.
खाली काय होतं पिल्लू? खाली काय होतं? काय होतं खाली? फास्ट आहे बघ, बघ लेक बघ,
अरे
पुढे मी चालत पुढे गेल्यामुळे नंतर थोडासा रुसला होता, इथे बघू शकता.
ये लवकर.
तो पाठीच राहिला तो.
सॉरी, नाही नाही, ये ये, हळू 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 हळू. ओ तू फुले गेलास. एवढं चढून आलाय तो खालून पूर्ण. हो आम्ही मागे. स्टॅमिना बघ त्याचा. मम्मा दमली, टाइम प्लीज. मम्मा दमली, मम्मानी टाइम प्लीज घेतली. मी पुढे तुम्ही मागे.
हे छोटं मग कसं पळायचं?
मंकी आला, मंकी आला. बापरे, मम्माला पकडेल आता तो. मंकी आला ना, दमली मम्मा. ओ मंकी, तो म्हणतो मम्मी मंकी, ओरडणार मी मंकीला.
इथे पुढे बघा कुणाल फोटो सेशन करतोय. त्याचा व्ह्यू खूप छान आहे फोटो काढण्यासाठी.
ती खिंड कोकण दर्शन तिथनं गजापूर.
त्याच्यानंतर इकडे बघा,
कोकण दर्शन गजापूर. हा ही समोरची.
आता बघा आपल्याला समोरच्या मगाशी येताना जो बुरुज दाखवला होता हा तो बुरुज आहे. त्याच्यावर आता आपल्याला जायचं आहे. इथून आपल्याला संपूर्ण परिसर दिसतो. सुरुवात करतोय चढायला वरती. थोड्याच पायऱ्या आहेत, थोड्या पायथ्याने चढून आपल्याला हे इकडे खाली वहिनी खालीच थांबली होती, आम्ही चढून आलो वरती. त्याच्यानंतर इथे कौटिल्य प्रवीणदाला शिट्टी मारायला सांगत होता.
खूप छान वारा होता. इथे बघू शकता आजूबाजूचा संपूर्ण परिसर इथून दिसतो आणि छान वाटतं.
बघू, शिटी वाजव, शिटी वाजव बेलू. गॉगल नव्हते, हे जा गॉगल दे ग. त्याचा गॉगल. होय.
खाली केदारदादा, ओमकार आणि भाई होते, त्यांनाच तो शिट्टी मारायला सांगत होता, शिट्टी मार म्हणून. इथे थोडीशी तहान लागल्यामुळे ते पाणी पीत बसले होते.
किती वेळा वाजवायची? 10 वेळा.
तू वाजव, तू वाजव ना माझ्याकडे.
आता pawankhind ला आलोय तर तिथली भजी तर खायलाच हवी. वडा भजी तुम्हाला इथले फार छान असतात, तुम्ही सुद्धा कधी आला तर ट्राय करू शकता.
मिक्स भजीची ऑर्डर
तू भजी खाणार आहेस?
तुला. Thank you. आज द्यायच्या आधी सांग तू काय बाबा सांग.
नाही नाही, सांग तू. काय सांगू? काय सांगू?
सांग रे, किती सांगायचं?
हा, एक त्यांना द्यायला सांग मावशी.
तुम्हाला मक्याचं कणीससुद्धा उकडून दिलं जातं आणि काकडीसुद्धा आहे. कोकम सरबत, लिंबू सरबत सगळं काही
झाकण पडले, ओलं झालेला.
हा, हे ताजं कोकमाचं हे केलेलं आहे काय?
मिळतं.
हा, हे फळं फोडून तयार.
फळं फोडून
होय, रोल संपला आता.
हा, लिंबू सरबत.
आणि कोकमचं असं ताजी फळं फोडून.
ही फळं फोडून आता मे महिन्यातच एकच वर्षातून
बनवलाय.
हम्म हम्म बरोबर.
एकच महिनाभर त्याचा सीझन असतो.
इथे गरम गरम वडापाव आपल्यासाठी सोडले जात होते. सगळ्यांनाच गरम गरम दिले जातात. ऑर्डर येईल तसे ते गरम गरम करून देतात आपल्याला.
आधी भजी खाऊन मग सरबत.
म्हणजे समजत नाही.
ही जांभळं कशी कशी लावले जातात तुम्ही?
20ला ग्लास आहे.
20ला ग्लास.
सिलेक्टेड आहेत, झाडावरून काढलेली जांभळे आहेत ती, म्हणजे असं पडलेली वगैरे नाही आहेत.
बरोबर.
बघू शकता.
वडापावची प्रतीक्षेत,
मग तिथे खाण्याचा वास, मग ते खाताना मग ते हे होतं तेलाचा वास.
वडापावच्या प्रतीक्षेत आल्या.
इथे आम्ही कोकम सरबत आणि वडापावची वाट बघत बसलो होतो. कठाड्यावर बसून होतो आणि प्रवीणदादा वगैरे वडापाव घेऊन येत होते.
कर, पकड रे त्याला.
इथे कवटीला बघा पळत कचरा, तो ग्लास आहे तो कचरापेटीत टाकायला गेला आहे. त्याला लहानपणापासून खूप छान सवय लागलेली आहे की कचरा त्याला कचरापेटीत टाकायला लावतो. आणि इथे बघा आपले वडापाव आलेले आहेत.
प्लेन बघ तिथे वरून गुळगुळीत.
मग काय आलं?
हे बघा, हे आत्ताशे आता आमचे प्रेक्षक वडापाव खातात. हे बघा, हे आमचे कॅमेरामॅन आता वडापाव खायला थांबलेत.
कुठल्या त्या बुबूला हाट करू करते लाग नाही.
बाबा दुसरा पण आला.
हे दादा बघा कॉलेजवर लेक्चरर आहेत.
नव्हती आले तेव्हा मी बनवत होतो. माझी पण आता झालं, उद्यापासून कॉलेज चालू परवापासून.
आता सुट्टी असल्यामुळे इथे व्यवसाय करतात.
होय काय? कुठल्या कॉलेज?
मी सर्विसला आहे लेक्चरर इंग्लिशला.
होय काय?
होय, MA BEd English आहे माझं.
इंग्लिश? अच्छा, सरूडच्या कुठल्या कॉलेजला आहे की?
इंग्लिश इंदिरा गांधी, इंदिरा गांधी ज्युनियर कॉलेज सायन्सला. हो.
सायन्स. अच्छा, आपले 10 कप, पहिले 2 आहेत.
या मँगोस्टीन स्पेशल ज्यूस ओरिजिनल कोकम आहे, फळापासून, रातांब्यापासून कोकम आहे नैसर्गिक.
इथे आपल्यासाठी हे सरबत भरलं जात आहे. आपली ऑर्डर दिली होती.
बा दे काकांना एक खायला दे, एक जांभूळ खायला दे काकांना. हा ग्लास देतो देतो, आलो एक मिनिट काका. हो हो, वहिनी इकडे या.
तुम्ही सगळे फॅमिली मेंबर्स आहात?
हा सगळे फॅमिली, तो मोठा भाऊ, ती वहिनी, ते दाजी, ती बहीण मोठी.
अच्छा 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 अच्छा.
आणि ओरिजिनल फळापासून नैसर्गिक कोकम आहे.
मी घेऊन येते. पाणी तिथेच आहे.
दुसरा तीन तीन ग्लास नेऊन द्या.
आम्हाला अजून पाहिजे हो.
देणार ना, डबल आहे. सांगितले त्यांना, ऑर्डर केली आहे.
आम्हाला पाहिजे.
अजून किती लागेल तेवढे घ्या.
इथे ताई बघा या आपल्याला हे कोकम सरबत कसं तयार करतात ते सांगतात.
साखर टाकले.
साखर, मीठ, जिरा पावडर. जिरे भाजून टाकायला लागतात, मग जरा टेस्ट स्मेल चांगला येतो त्याचा.
जिरा पावडर भाजून ना, आणि जरा जाडसर भाजायचे, हे करायचे.
जाडसरच
साखर पाणी आणि हे कोकम, मीठ
जातो मी रानातून. तेजू, मामाकडून साखरेचा डब्बा आणजा जा. हे घे, पकड. आण, देतील तेवढे घेऊ.
लागणार आहे आपल्याला भरून. आज पाऊस नाहीये त्यामुळे काय, हो बरं झालं ना.
अचानक गेलाय पाऊस. हा, ते असं हे करायला लागतं जरा असं, म्हणजे ते होतं कलर होतं. कोकम तुम्हाला पण पाहिजे? हो.
कोकम संपले तर आगळ वापर, हे वापरताय सरबत.
आहे इकडे आता टाकलंय कोकम.
अच्छा
उद्या खूप फळे असणार आहेत इथे परत.
उद्या भरपूर असणार आहे.
आज जायला भेटलं नाही.
बरोबर.
हे पण आम्ही घरी बनवून ठेवतोय.
होय ना.
हो,
हे आगळ आम्ही बनवलंय स्वतः, तर टेस्ट करा की मॅडम हातावर.
थोडा बर्फ वापरू का?
नाही असू दे की, नको नको बर्फ
हे बघा दाखवतो तुम्हाला,
आहे ना.
भाऊ तुम्ही जिरा टाकलाय का?
बर्फ पाहिजे ओंकार, मस्त लागतं ना टेस्ट.
नको नको, हे मस्त लागतं.
ओंकार <laughs>
मॅडम हे घ्या मॅडम, हात पुढे करा.
इथे ते दादा मला त्यांनी बनवलेलं आगळ टेस्टला देत आहेत.
टेस्ट करू, तुम्ही बनवलंय ना.
300 रुपये लिटर आहे ओरिजिनल मच्छी फ्राय जेवणामध्ये तुम्ही वापरू शकता.
भाऊ जरा मिठाचं द्या एकदा.
कुठे आहे तुम्ही?
हिरडा हिरडा आयुर्वेदिक हिरडा. हा बाळ आठ ग्लास कोक. पण यांना 10 नंतर इकडे 8 आहे.
इकडे 8 का?
आपली 10 मांड, त्यांची गडबड आहे.
तुम्हाला युट्यूबला व्हिडिओ बघायला मिळतील मॅडम.
हो हो.
हा इकडे 2, त्यांना 10 द्या, इकडे 2 द्यायचे लगेच. एक द्या इकडे.
इथे ओंकार त्यांना ग्लास लावायला मदत करत होता, जेणेकरून त्यांना अजून कस्टमर करता येईल आणि त्यांचा वेळ वाचेल.
हा
10 रुपये.
त्यांना पाठी एक द्या,
त्यांचे 8 आहेत ना?
त्यांना नाही, यांना सरांना एक द्या, तिकडे 8 आहेत.
एक एक आहे.
8 तिकडे का? अच्छा,
8 आहे ना कोकम?
इथे आमच्यासाठी पुन्हा एकदा ग्लास भरले जात आहेत.
ते दादा आले होते ना परवा.
द्या ओरिजिनल कोकम, चहा कॉफी वडा भजी.
बोला.
जांभळे स्पेशल जांभळे.
15 रुपये बाळा.
आपली कांदा भजीची घेतली का प्लेट?
नाही काय माहिती.
दिलेस. किती झाले? 3 3 6 7 8. अजून 2 फक्त भरा त्याच्यात.
ते नाही, ते त्यांचं आहे ना, दुसऱ्यांचं ते.
नको 2 8 2 घ्या आपले 10.
ते 8 तुमचे 2.
ओंकार आपल्याला मग त्याला पुढे वेळ होईल रे. ते आहेत, जायचं नाही आहे पण आपल्याला ते दुसरं पण खाऊन सगळं होणार नाही मग एकदम.
कुठे जायचं आहे?
हो
नाही नाही, ते आम्ही ते
छान.
इथे मी त्या ताईंनी मला त्याच्यामध्ये बी टाकून दिले
थांबा एक मिनिट.
द्या द्या.
होते. त्यांचं म्हणणं होतं की अशी बी टाकल्यावर छान दिसते, फोटो सेशनला छान दिसतं ते.
अच्छा
दिसणार.
ओके.
येऊ दे वरती येऊ.
होय होय.
Thank.
ओंकार त्यांना म्हटलं कस्टमर होईल रे तुमचा, आम्ही घेऊन जातो.
इथे सगळे बघा कांदा भजी खात आहेत.
अजून पाहिजे का भजी, सरबत?
सरबत, सरबत आता होय, सरबत पाहिजे.
कुणाल, तुला?
नको, काय नको.
लहान बाळाला काय पाहिजे?
सरबत कुठलंही असेल ते.
इथे सगळ्यांचं खाऊन झाल्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. वाटेत अनुस्कराला जायचं ठरलं होतं आमचं, पण नंतर कॅन्सल झालं कारण वेळ होणार होता पुढे जाऊन, त्याच्यामुळे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
गाडी कोण चालवणार बिल्लू? केदार चालवणार?
चालू नको.
असू दे, असू दे, चला पुढे आपली गाडी सियाज निघाली.